अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीत रामलल्लाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेनिमित्त कोराडी येथील महालक्ष्मी जगदंबा संस्थानद्वारे 7000 किलोचा राम हलवा प्रसाद आज तयार करण्यात आला. हा प्रसाद तयार करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला सहभाग नोंदवून या उपक्रमाला सुरुवात केली. आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकारानं शेफ विष्णू मनोहर यांच्याद्वारे एकूण 7000 किलो सामग्रीतून मोठ्या कढईत प्रसाद तयार करण्यात येत आहे. त्यामुळे प्रसाद बनवण्याचे सर्व विक्रम मोडीत निघतील असं उपमुख्यमंत्री म्हणाले. प्रसाद तयार करण्यासाठी हनुमान कढाई तयार करण्यात आली असून ही कढाई अयोध्येला देखील जाणार असून तिथे देखील सर्वाधिक प्रसाद तयार करण्याचा नवीन विक्रम नागपूरच्या नावे प्रस्तावित होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोराडी मंदिरात श्री महालक्ष्मी जगदंबा देवीची आरती करून दर्शन घेतलं. आमदार चंद्रशेखर बावनकुळे तसंच मंदिराचे विश्वस्त समितीचे पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्या इथं देशवासियांच्या स्वप्नातलं भव्य राम मंदिर तयार होऊन श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. ज्या क्षणाकरिता संघर्ष केला, तुरुंगात गेलो, ते क्षण आज याची देही याची डोळा बघता येणं हा भावनिक आणि परमभाग्याचा क्षण असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी याप्रसंगी दिली.